रोके वो काफी, रुके ना तू तो टोके वो काफी, झुके जरा भी, रुकेगी ना पर इनकलाबी, मन है राजी, डरना क्यों अब अपनी बारी, मार ही लेंगे अब तो बाजी।
पहलगाम हल्ल्यातील सत्तावीस भारतीय पर्यटकाचा ज्या पाकिस्तानी घुसखोरांनी, अतिरेक्यांनी खात्मा केला होता, त्याचं उत्तर म्हणून भारत देशाचे प्रधानमंत्री यांनी एका रात्रीतून सिंदूर नावाचं ऑपरेशन करून तिथल्या पाकिस्तानमधल्या अतिरेक्याचा खात्मा केला. त्याबद्दल भारतीय सैनिकाचं शौर्य वाढावं या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महा व उपमुख्यमंत्री सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर या तिरंगा रॅलीचं आयोजन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आज आपण HADGAON शहरामध्ये सुद्धा तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. HADGAON शहरातील सर्व व ग्रामीण भागातील नागरिकांनी या उत्स्फूर्तपणे या तिरंगा रॅलीमध्ये सहभाग घेतला आणि आपल्या भारतीय सैन्याचं असंच म- मनोधैर्य वाढत जावो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
पहलगाम येथील सत्तावीस निरपराध भारतीयांचा अमानुषपणे त्यांना जातीचा उल्लेख करून जे पाकिस्तानमधील राजाश्रय देणाऱ्या अतिरेक्यांनी खात्मा केला होता, त्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या गव्हर्नमेंट आहे, मग उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असोत, देवेंद्र साहेब असोत, अजितदादा साहेब असोत, सर्वच तालुका तालुक्यामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि आज आपल्या हदगाव शहरामध्ये प्रचंड हदगाव शहरातील नागरिकांनी, ग्रामीण भागातील नागरिकांनी, त्याचबरोबर हिमायतनगर, तामसा सर्वच मोठ्या शहरामध्ये सुद्धा तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि एक सैनिकाचं मनोबल वाढावं एवढाच आमचा उद्देश आहे. आणि हे शहरामध्ये संपूर्ण आम्ही तिरंगा रॅली आयोजित करून आज इथं विसर्जन केलं छत्रपती चौकात, एवढंच सांगू इच्छितो.
गेल्या कित्येक वर्षापासून आतंकवाद्याला पोसून भारताच्या सामान्य नागरिकावर ज्या भ्याड हल्ले करण्याचं जे पाकिस्ताननं दुष्कर्म केलं होतं, त्यांना कुठं ना कुठं तरी धडा शिकवणं गरजेचं होतं. या भारत देशाचे सक्षम मजबूत पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या आतंकवाद्याच्या तळांचा खात्मा करण्याचं जे काही काम केलेलं आहे ते खूप मोठं उल्लेखनीय काम आहे. आणि याच्यामध्ये जगातल्या सर्व देशांनी सुद्धा, बहुतेक देशांनी आपल्या पंतप्रधानाच्या भूमिकेला खरं म्हणजे साथ दिलेली आहे, प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्यामुळं या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेले आणि भारतातील सर्व तिन्ही दलाच्या जवानांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये अजून एक या पाकिस्तानमधल्या या आतंकवाद्याचे खात्मा करण्यासाठी एक बळ यावं म्हणून सर्व भारत देशामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तसंच माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आज बावीस तारखेला पूर्ण मराठवाडाभर या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्याच माध्यमातून ही सर्व मंडळी इथं जमा झाली.